केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाळ झालेल्या व चोरीस केलेल्या मोबाईल हँडसेटची माहिती मिळण्यासंदर्भात सीई आय e. आर पोर्टल सुरू करण्यात आले आहे सदरील सीई आय e. आर पोर्टलद्वारे व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोलापूर शहरातून गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची माहिती प्राप्त करून घेऊन त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरातील तपास पथके वेगवेगळ्या परजिल्ह्यात आणि परराज्यात पाठवण्यात आली होती सदरील तपास पथकातील पोलिस अंमलदार यांनी सी आय पोर्टल आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे अतिशय कुशलतेने तपास करून झालेले विविध कंपनीचे सुमारे रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट हस्तगत केले सदरची कामगिरी पोलिस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त विजय कबाडे पोलिस उपायुक्त अश्विनी पाटील तसेच सर्व पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोहम्मद रफी के नामदार संतोष पापडे एकनाथ उबाळे शंकर विसई पोलिस कॉन्स्टेबल समाधान मारकड संतोष वायदंडे कल्लप्पा देकाणे पोलिस हवालदार खाजप्पा नवरू कॉन्स्टेबल दत्ता मोरे सुधाकर माने पंकज घाडगे शैलेश स्वामी महेंद्र फुलारी बाबुराव क्षीरसागर पोलिस हवालदार आयास बागलकोटे प्रकाश गायकवाड पोलिस कॉन्स्टेबल अर्जुन गायकवाड सैफ अली मुजावर यांनी पार पाडली सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध होण्यासाठी सीई आय आर डॉट जी ओ या वेबसाईटवर जाऊन माहिती भरून सहकार्य करावे